हॉटेलमध्ये
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhauji. Happy birthday to you.
Hello guys, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत भंडारलीला. तर आता आम्ही घरून निघालो आहोत. घरून आम्ही पहिल्यांदा जाणार आहोत पनवेलला, कारण की पनवेलला आम्हाला केली घ्यायची होती. ही केली आम्ही भंडारलीला नेणार आहोत, कारण की भंडारलीला आळंदीला जाणारी पालखी येणार होती आणि त्यात आयांच्या पप्पाचा बर्थडे होता, म्हणून आम्ही ती केळी वाटण्यासाठी नेणार होतो.
घ्या मग मी देते.
आता आमची केळी वगैरे घेऊन झाली आणि थोडंसं आम्ही खाऊसुद्धा घेतला इथून.
दोन घेतलाय ना आता? आपलं दिलं नाही.
नाही, कंची पाहिजे ती घे.
ये घेते मी दोन. 60 रुपये द्या आपलं.
त्यानंतर आता आम्ही भंडारलीला जायला निघालो. आता आम्ही भंडारलीला पोचलो आहोत आणि ही पालखी भंडारलीला रस्त्यावरच दत्त मंदिर आहे तिथे थांबते. आता आम्ही दत्त मंदिराजवळ पोचलो आहोत. तसेच पालखीला येण्यासाठी आमच्या दादाने सुद्धा नाश्ता आणला होता, वडापाव, समोसे वगैरे, चाय वगैरे. त्यानंतर आम्ही दत्त मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं. नंतर पालखी येणार होती म्हणून मम्मीने स्वागतासाठी छोटीशी रांगोळीसुद्धा काढलेली.
त्यानंतर पालखी आली नव्हती तर सर्वजण म्हणजे पालखी येणार होती त्याची वाट बघत होती बाहेर. नंतर आम्ही गाडीतून सर्व केली वगैरे मंदिरात आणून ठेवली. ते बघू शकता आयांक कसा आमचा पाया पडतो मंदिरात. आता पालखी वगैरे आली, नंतर आम्ही सर्व नाश्ता वगैरे भरला, सर्वांना वाटप सुद्धा केला. ही पालखी भिवंडीवरून निघते तशी क्षेत्र आळंदी येथे जाते.
दे दे चहा दे बर.
तर सर्वांचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आता पालखी पुढे जाण्यासाठी निघणार आहे.
तर आता आम्ही घरी आलो. तर आयांकच्या पप्पाचा बर्थडे होता, त्यामुळे मम्मीने आरती वगैरे केली.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत
त्यानंतर आमच्या इथे शंकराचं मंदिर आहे, तिथे आम्ही पाया पडायला गेलो.
चल बस पुढे.
तर आम्हाला birthday celebration करण्यासाठी दादाने परिवार हॉटेलमध्ये नेला. तिथे आम्ही केक वगैरे कटिंग केला. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतला आणि पुढे जायला निघालो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhauji, happy birthday to you.
तर आमचं जेवण वगैरे करून झालं. आता तिथून आम्ही खारघरला यायला निघालो.
Exit the roundabout onto Room 3 Marg.
खारघरला इस्कॉन टेम्पल बंद होता, त्यामुळे आम्ही लिटिल वर्ल्ड मॉलला गेलो आणि तिथून आम्ही रात्रीचा डिनर करण्यासाठी वाशीला मधुबन स्वीटमध्ये आलो.
नंतर आम्ही घरी येऊन पण birthday celebration केला. तर आजचा असा हा आमचा दिवस होता.
तो बघ.
तर माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याला पण घ्यायचे का अजून?
Thanks for watching.
तो बघ,
बाबा याचा
पहिले त्याला घालव.
खादीचा बघ, पहिले खादीचा.
बघ. घे बाबू तुला. घे घे.
त्याला चॉकलेट दिल्यावर घेईल तो.
अरे घे घे.
त्याला ते चॉकलेटच वाटतं. येत आहे ना उजर या की काय चालले सगळे टिकलं लावतात.
नको बरोबर राहू दे.
घ्या थोडासा श्रीखंड आहे तो.
गोड खाऊ खाऊन खाऊन पण दमला ना, गोड खाऊन पण दमला, एवढा
घे बाबू. बाबूला पैसे सगळं.
तुम्ही काय आता घे बाबू घे बाबू काय देऊ बसले.
खाल्ले.
कोण वाटत?
कोण नाही.
त्याला बोलते मी, तेव्हा मी बोलते
आणि नानीला वराडी.
त्याला बोलते.
कापला.
बाबूच्या असा लावा मग
मग नाही कापला.
मनातून पैसे आणून दे.
तो बघते त्याला तू चारा सगळं.
बाबूला ना.
ना चारता आहे सगळं.
त्याला अख्खा दिला, अख्खा पण खायचा.
एलपड एलपड जावं ग लवकर. मी काय आरती ना करीत नको ग.
याची आमच्या बाबू.
हॅपी बर्थडे बरोबर.
ऐ, ऐ, ऐ.
बस.
त्याला श्रीखंड खायचा असं जरा.
बाकी त्याच्या आता
नको तोंड मार पेटतो.
नका नका एवढा.
काय माझी आल्याच लागली त्याला.
त्याच्या लय मोठं लागलं.
चला बर्थडे मुलगा पटक्यान.
तो स्पार्कल लावा मग तुम्हीच आता.
घे बाबू.
तो हा करेल
घे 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 बाबू.
घे श्रीखंड.
ये त्यांची आरती कर तुला करायची.
मी ना.
झाला.
खाऊ दे.
थांबा एक मिनिट, श्रीखंड नाही ब्रेड ना श्रीखंड.
आली लाईट बसत ते.
थांबा एक मिनिट, केक लावा.
बसा.